नमस्कार. आपल्या सर्वांकडे पैसे असतात, पण ते पैसे आपल्यासाठी किती मेहनत करतात? कल्पना करा की झोपलेले असतानाही आपले पैसे वाढत आहेत. आज आपण पैशांच्या वाढीचे दोन मार्ग पाहणार आहोत. एक अगदी सरळसोट आणि दुसरा दुसरा खऱ्या अर्थाने जादुई आहे. चला, ही जादू नेमकी काय आहे ते समजून घेऊया. तर मग प्रश्न असा आहे की आपले पैसे स्वतःहून कसे वाढतात? समजा की ह्या प्रवासाचे दोन वेगवेगळे मार्ग आहेत. एक अगदी सरळ, सोपा आणि आपल्याला नक्की कुठे पोचवणार हे आधीच सांगणार आहे. तर दुसरा मार्ग सुरुवातीला पहिल्यासारखाच वाटतो, पण जसजसा वेळ पुढे जातो तसतसा तो जास्त शक्तिशाली होत जातो. आपण हे दोन्ही मार्ग सविस्तरपणे पाहणार आहोत. चला तर मग सुरुवात करूया पहिल्या मार्गापासून. याला आपण स्थिर मार्ग असं म्हणू शकतो. हा एक सरळ आणि सोपा मार्ग आहे, जिथे पैशांची वाढ एका ठरलेल्या गतीने अगदी शिस्तीत होते. यालाच आर्थिक भाषेत सरळ व्याज किंवा सिम्पल इंटरेस्ट असं म्हणतात. सरळ व्याज म्हणजे नेमकं काय? तर बघा, हे असं व्याज आहे जे फक्त आणि फक्त आपल्या मूळ रकमेवर, म्हणजे आपण सुरुवातीला गुंतवलेल्या पैशांवरच मोजलं जातं. आणि म्हणूनच दरवर्षी मिळणारी व्याजाची रक्कम कधीही बदलत नाही, ती अगदी सारखीच राहते. यात कोणतीही गुंतागुंत नाही, एकदम सरळ हिशोब.
आता हे गणित कसं करायचं ते पाहूया आणि अजिबात घाबरू नका, हे खूप सोपं आहे. आपल्याला फक्त तीन गोष्टी हव्या आहेत. पी म्हणजे मुद्दल, म्हणजेच आपली मूळ रक्कम, आर म्हणजे व्याजदर आणि एन म्हणजे किती वर्षांसाठी पैसे गुंतवले आहेत. या तिघांचा गुणाकार करून त्याला शंभरने भागलं की झालं, व्याज किती मिळालं हे लगेच कळतं.
चला एक उदाहरण बघूया, म्हणजे लगेच लक्षात येईल. समजा नऊ हजार रुपये दहा टक्के व्याजाने दोन वर्षांसाठी गुंतवले. सूत्रानुसार नऊ हजार गुणिले दहा गुणिले दोन आणि त्याला शंभरने भागलं की उत्तर आलं अठराशे रुपये. हे झालं आपलं व्याज. म्हणजे दोन वर्षानंतर मूळ रक्कम आणि व्याज मिळून एकूण दहा हजार आठशे रुपये मिळतील. पाहिलं, अगदी सोपं आहे. आता आपण वळूया दुसऱ्या आणि जास्त रंजक मार्गाकडे. याला स्नोबॉल इफेक्ट म्हणायला काहीच हरकत नाही. जसा बर्फाचा एक छोटा गोळा डोंगरावरून गडगडत खाली येताना मोठा, प्रचंड मोठा होत जातो, तशीच इथे पैशांची वाढ होते. आणि हा मार्ग आहे चक्रवाढ व्याजाचा. चक्रवाढ व्याज हे सरळ व्याजापेक्षा खूप वेगळं आणि खरं सांगायचं तर खूप शक्तिशाली आहे. कारण इथे फक्त मुद्दलावरच नाही, तर आधी मिळालेल्या व्याजावरही व्याज मिळतं. हो, अगदी बरोबर ऐकलं, व्याजावरही व्याज. आणि याच एका गोष्टीमुळे पैशांची वाढ अक्षरशः वेग पकडते.
याचं सूत्र कदाचित थोडं वेगळं दिसेल, पण ते पैशांच्या वाढीची खरी ताकद दाखवतं. इथे ए म्हणजे एकूण मिळणारी रक्कम, म्हणजेच रास. या सूत्राने आपल्याला थेट कळतं की आपली रक्कम किती वेगाने वाढणार आहे. आणि या एकूण रकमेतून मूळ रक्कम वजा केली की चक्रवाढ व्याज किती मिळालं हे समजतं.
आता याचं उदाहरण पाहू. समजा दहा हजार रुपये दहा टक्के दराने तीन वर्षांसाठी गुंतवले. पहिल्या वर्षी एक हजार रुपये व्याज मिळेल, पण खरी गंमत दुसऱ्या वर्षी सुरू होते. आता व्याज दहा हजारांवर नाही, तर अकरा हजार रुपयांवर मोजलं जाईल. असं करत करत तीन वर्षांनी एकूण रक्कम होईल तेरा हजार तीनशे दहा रुपये. म्हणजेच व्याज मिळालं तीन हजार तीनशे दहा रुपये. पाहिलत वाढ कशी वेग घेतीये? तर आपण दोन्ही मार्ग पाहिलेत. एक स्थिर आहे तर दुसरा वेगवान. चला, आता या दोन्ही मार्गांना समोरासमोर उभं करूया आणि त्यांची थेट तुलना करून पाहूया की कोणता मार्ग आपल्याला अधिक चांगल्या आणि मोठ्या मुकामावर पोचवतो. हा तक्ता सगळा फरक अगदी सोपा करून सांगतो. सरळ व्याज फक्त मूळ रकमेवरच मोजलं जातं. याउलट चक्रवाढ व्याज मुद्दलावर आणि त्यावर जमा झालेल्या व्याजावरही मोजलं जातं. आणि यामुळेच सरळ व्याजाने वाढ हळू होते, तर चक्रवाढ व्याजाने खूप जास्त वेगाने. साधारणपणे साध्या कर्जावर सरळ व्याज असतं, तर बँक एफ डी सारख्या गुंतवणुकीत चक्रवाढ व्याजाचा जबरदस्त फायदा मिळतो. आणि जर शब्दांवर विश्वास बसत नसेल तर हे आकडे बघा. दहा हजार रुपयांवर तीन वर्षांसाठी दहा टक्के दराने सरळ व्याज तीन हजार रुपये मिळतं, तर चक्रवाढ व्याज तीन हजार तीनशे दहा रुपये मिळतं. हा तीनशे दहा रुपयांचा फरक सुरुवातीला कमी वाटेल, पण कल्पना करा दहा, वीस किंवा तीस वर्षांची. हाच फरक पुढे जाऊन प्रचंड मोठा होतो. हीच आहे चक्रवाढ व्याजाची खरी ताकद. बरं, हे सगळं गणित तर समजलं, पण हे ज्ञान फक्त पुस्तकांपुरतं मर्यादित आहे का? तर अजिबात नाही. हा आपल्या रोजच्या आर्थिक जीवनाचा एक महत्त्वाचा भाग आहे. चला पाहूया याचा वापर कुठे कुठे होतो. जर विचार करा, आपण बँकेत पैसे ठेवतो, घर किंवा शिक्षणासाठी कर्ज घेतो, विमा योजनांमध्ये गुंतवणूक करतो किंवा एफ डी करतो. या सगळ्याच्या मागे सरळ किंवा चक्रवाढ व्याजच काम करत असतं. म्हणूनच आपले पैसे कसे वाढत आहेत किंवा कर्जाची परतफेड कशी होते हे समजून घेणं खूप महत्त्वाचं आहे.
तर मग या संपूर्ण विवेचनातून आपण काय शिकलो? यातला सर्वात महत्त्वाचा मुद्दा कोणता आहे जो आपण लक्षात ठेवायलाच हवा?
सगळ्यात महत्त्वाची गोष्ट ही आहे की चक्रवाढ व्याज हे नेहमीच सरळ व्याजापेक्षा जास्त फायदेशीर ठरतं. याचं कारण सोपं आहे. इथे फक्त आपलं मुद्दलच नाही, तर त्यावर मिळालेलं व्याजही आपल्यासाठी कमाई करायला लागतं. दरवर्षी व्याजाची रक्कम वाढत जाते आणि त्यामुळे आपली संपत्ती खूप वेगाने वाढते. आणि आता शेवटचा पण सर्वात महत्त्वाचा प्रश्न. चक्रवाढ व्याजाची ही ताकद समजल्यानंतर तिचा वापर आपल्या फायद्यासाठी कसा करून घेणार? लक्षात ठेवा, या जादूचा खरा फायदा घेण्यासाठी सर्वात महत्त्वाची गोष्ट आहे वेळ. जितक्या लवकर गुंतवणूक सुरू कराल तितकी मोठी जादू आपल्याला अनुभवायला मिळेल. यावर नक्की विचार करा.